अपघातग्रस्त रुग्णांसाठी 1 लाखांपर्यंत कॅशलेस उपचार, आरोग्यमंत्र्यांचा महत्त्वाचा निर्णय. 2029च्या विधानसभेसाठी भाजपनं कसली कंबर, संघटनेत 33% महिलांच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार, विश्वसनीय सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. रणजित कासले पोलीस दलातून बडतर्फ, मुंडेंनी कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिल्याचा कासलेंचा आरोप. बीडमध्ये गुंडाराज सुरूच, महिलेला सरपंचासह काही जणांकडून अमानुष मारहाण, 10 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. मनसेचं हिंदी भाषा सक्तीविरोधात आंदोलन, अध्यादेशाची होळी करत सरकारचा व्यक्त केला निषेध. अनधिकृत मशिदी आणि त्यांच्यावरील भोंग्यांच्या विरोधात किरीट सोमय्या आक्रमक, मुलुंड पोलीस ठाण्यासमोर ठिय्या, पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार झटापट. नाशिकच्या दगडफेकीचं राजकीय कनेक्शन समोर, 7 जणांना एका दिवसांची पोलीस कोठडी, आतापर्यंत 38 जणांना दगडफेक प्रकरणात अटक. आणि पुण्याचा भिडे पूल वाहतुकीसाठी पुढील 1.5 महिने बंद राहणार. डेक्कनच्या पादचारी पुलाचं काम सुरू असल्यानं निर्णय, पूर्वसूचना न दिल्यानं मोठी गैरसोय.